नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण लहान मुलीचा घागऱ्यावरचा जो ब्लाऊज आहे तो कसा कटिंग करायचा आणि कसा शिवायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छोटा आहे, तीन ते चार वर्षाच्या मुलीला हा घागरा आपण त्यावरचा ब्लाऊज शिवणार आहोत. हा घागरा आहे, त्यालाही आपल्याला एक साईडनी फिटिंग करायची आहे आणि त्याचा ब्लाऊज जो आहे तो कपडा आहे. आता आपण तो कटिंग कसा करायचा आणि तो शिवायचा कसा तेही बघणार आहोत. आता काय करायचं आहे, अशी समोरच्या साईडला डिझाईन असते, अशा पद्धतीने समोर डिझाईन आहे. तर आता आपल्याला ह्याला शिवायचं कसं ते बघूयात. आता ही डिझाईन जी आहे बरोबर आपल्याला मध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे मध्यभागी आणि मग त्याची उंची वगैरे टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण काय करतो, नेहमी अस्तरवरती कट करत असतो, पण आपण अगोदर इथं कपडा किती आहे कसा आहे बघून आपण पिसावरती कटिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण अस्तरवरती कट करणार आहोत. तर आता इकडच्याही साईडला आणि इकडच्या साईडला असं मध्यभागी बरोबर आपल्याला कटिंग कराय माप टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मापे टाकायचे आहेत. जितकी आपली मापे असतील ना तितकी आपण मापे त्यावरती टाकणार आहोत. तर आता आपण उंची टाकूया अगोदर. आता त्यांना तयार उंची जी आहे ती दहा पाहिजे आहे, तर आपण अकरा इंच घ्यायचं आहे. म्हणजे आता अकरा इंच घेताना खालच्या साईडला एक इंच वाढवायचं नाही आणि वरच्या साईडला नाही, वरती अर्धा खालती अर्धा, म्हणजे ही जी डिझाईन आहे आपल्याला ती बरोबर होते. म्हणून आपण अगोदर वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं, खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. हे तयार जे आहे ते बरोबर दहा इंचाची डिझाईन आहे ब्लाऊजची. हे बघा, हे दहा आहे तर आपल्याला ह्यामध्ये अर्धा अर्धा इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे खालती अर्धा घ्यायचा आपण वरती अर्धा घ्यायचा. अशा पद्धतीने आपण अकरा इंच घेणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडला शिलाई मार्जिनमध्ये बिगर डिझाईनचा भाग जाईल आणि डिझाईनचा पूर्ण तयार होईल अशा पद्धतीने. तर आता इथं आपण गळा रुंदी दोन घ्यायची आहे. शोल्डर जितकं आहे ना त्याचं तितकं घ्यायचं आहे, अडीच इंच घ्यायचं आहे बरोबर. इथं पण अडीच इंच शोल्डर आहे. त्याचा मुंडा घ्यायचा आहे आपल्याला, चार इंच मुंडा घ्यायचा आहे, कारण हा लहान मुलीचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण चार इंच मुंडा घेतलेला आहे. आता ह्याची छाती जी आहे ते आपण सहा इंच घेऊयात आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे लहान मुलींचं आहे त्यामुळे आपण दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
म्हणजे इथं आपण आठ इंच घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि हे आपण असं सरळ मार्क करायचं आहे. आणि इथं आपण जास्तही घ्यायचं नाही, अर्धा पाऊण इंचावरतीच आपण इथं मार्क करून मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, कारण छोटा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण मुंड्याला जो गोलाकार आहे तो खूप कमी द्यायचा आहे, अर्धा पाऊण इंचावरती द्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज आपला बरोबर येतो. तर आता हे झालेलं आहे. आता हे आपण आणि इथं जो आहे तो जसाच तसा आपण थोडं थोडं अंतर सोडून आपण इथं मार्क करायचं आहे गळ्याला, कारण हे जे आहे ते डिझाईन आली पाहिजे. आपल्याला जे शिलाई मार्जिन लागणार आहे ते अंतर आपण मध्ये सोडायचं आहे आणि मग आकार द्यायचा आहे, म्हणजे काय होईल आपला जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येईल आपल्याला. म्हणून आपण इथं पावणे दोन इंचावरतीच गळा रुंदी घ्यायची आहे. आपण ब्लाऊज अस्तरला लावून पलटून घेणार आहोत, त्यावेळेस बरोबर दोन इंच येईल. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता हे कट करू आपण आणि अस्तरवरती आपण याची कटिंग करायची आहे आणि असंच पाठीमागच्या साईडला ठेवून आपण कट करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे समोरच्या भागाचं. तर अशा खूप सोप्या पद्धतीने आपण लहान मुलींचा जो घागरा आहे तो ब्लाऊज तयार करू शकतो. आकार जो आहे तो आपण गळ्याचा नंतर कट करायचा आहे. अगोदर आपण जशास तसं कट करून घेऊयात आणि गळ्याचा आकार जो आहे तो नंतर आपण कट करायचा आहे. तर बघा हे असं तयार झालेलं आहे. ते आता आपण जशास तसं कट करून घ्यायचं आहे दुसऱ्या कपड्यावरती आपल्या. तर आता बघा आपण पाठीमागचा जो भाग आहे तो कट करण्यासाठी डबल कपडा घेतलेला आहे, डबल फोल्ड केलेला आहे बघा इथं असं, आणि अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. आणि आता आपण हे कट करून घ्यायचं आहे जशास तसं, कारण हा आपला पाठीमागचा भाग आहे, कट करायचा आहे. अगोदर आपण जशास तसं कट करूयात आणि त्याच्यानंतर आपण काय बदल करायचे ते बघूयात. आता पाठीमागचा गळा आपण थोडासा डीप काढायचा आहे, समोरचा जसा आहे तसा काढून पाठीमागचा जो गळा आहे थोडा आपण डीप काढायचा आहे. आता यामध्ये आपण स्लीव्स लावणार नाही आहेत ब्लाऊजला. जो उरलेला कपडा आहे त्यामध्ये तुम्हाला स्लीव्स तयार करायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये स्लीव्स तयार करू शकता. इथं आपण स्लीव्स करणार नाही आहेत.
आता आपण इथं स्लीव्स लाव लावणार नाही, त्यामुळे आपण मुंड्याच्या साईडला आपल्याला पट्टी पाहिजे आहे फोल्ड करण्यासाठी, त्यामुळे तिथं आपण तेवढी पट्टी काढणार आहोत. तर ती पट्टी आपल्याला अशा पद्धतीनं लावायची आहे, बाहीन लावणार नाही, त्यामुळे आपण अशी पट्टी फोल्ड करून लावायची आहे. तर आपण ते शिवताना घेऊयात. आता हे झालेले आहेत दोन्ही भाग आपले. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या भागाला आकार द्यायचा आहे. तर आपण पाठीमागचा गळा जो आहे सात इंच घ्यायचा आहे आपण, आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा असं साडेसात इंच घ्यायचं आहे. गळा रुंदी जी आहे ते आपण इथं पावणे दोन इंच घ्यायचे आहे, कारण आपण समोरही पावणे दोन इंच घेतले आहे, त्यामुळे इथंही आपण पावणे दोन घ्यायचं. सेम गळा रुंदी घ्यायची, जिथं समोर जितकी घेतली तितकीच आपण. आणि हे बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला, आणि बॉक्स तयार करून हवा तसा इथं पाठीमागं तुम्ही आकार देऊ शकता, म्हणजे पाठीमागचा जे साईड आहे तिथं जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता, म्हणजे समोर नाही दिला तरी पाठीमागच्या साईडला आपण आकार देऊ शकतो. तर असं आपण थोडंसं पानगळ्याचा आकार दिलेला आहे इथं, म्हणजे आपल्याला कट करताना ते आपण अस्तरवरती व्यवस्थित आकार काढून कट करूयात. तर आता हे कट करायचं नाही आपल्याला, परत आपण ते कट करायचं आहे. तर आता आपण अस्तरवरती जशाच तसं आपण हे कट करून घ्यायचे आहे दोन्ही भाग. आणि काय करायचं आहे, हे मधोमध कट लावून घेणार आहोत परत खालच्या साईडला आपण, कशासाठी तर हुक लावण्यासाठी आपल्याला हे कट पाहिजे आहे, त्यामुळे आपण अस्तर कट करू आणि मग हे कट लावून घेऊया. आता आपण डायरेक्ट चार पदरी अस्तर फोल्ड करून घ्यायचं, चार पदर करून घ्यायचे अस्तरचे, म्हणजे आपल्याला एकदाच समोरचा आणि पाठीमागचा भाग आपला तयार होणार आहे. म्हणून आपण काय करायचं, चार पदर अस्तरचे करून घ्यायचे आहेत. तर बघा हे जसंच तसं आपण एक जरी भाग ठेवला तरी आपले चार पदर निघून जातील इथं, कारण आपण इथं चार पदरी घेतलेला आहे, अस्तर जे आहे ते आपण चार पदरी घेतलेला आहे, त्यामुळे आपण असं मार्क करून कट करायचं आहे. आता हे मार्क करूया आपण.
आणि आपण कट करून घेऊया. आणि जे कट मारायचं आहे ते आपण पाठीमागच्या साईडला शिवताना कट मारायचा आणि लगेच इथं हुकलूक पट्टी आपण जसं ब्लाऊजला लावून घेतो त्या पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घागऱ्यावरचा जो ब्लाऊज आहे तो कट करू शकता. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा ते बघणार आहोत, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तोही आणि हाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.